कालची मॅच खूप जबरदस्त झाली, खूपच जबरदस्त.
भाऊ, एक टायझॉम द्या ना.
प्रदीप, टायझॉम आण रे. हा जो नवा आलाय, बघाल तुम्ही, भविष्यच बदलून टाकेल.
हा, तसं तुमचं म्हणणं बरोबर आहे. जेव्हापासून हा आलाय तेव्हापासून चिंता मिटली आहे.
चिंता का करावी लागेल? विश्वास इतका आहे की दीर्घकाळ मैदानात खंबीरपणे लढा देईल.
ते तर आहेच. हा शर्यतीत दीर्घकाळ टिकणारा घोडा आहे.
हा, त्याचे परिणाम सर्वोत्कृष्ट. पहा, हाच घोडा जिंकून देणार आपल्याला.
फक्त जिंकवणारच नाही, सन्मानातही भर घालेल.
हो तर, देशाला ट्रॉफी मिळाली तर सन्मानात भर पडणारच.
ट्रॉफी?
हा.
तुम्ही कशाबद्दल बोलताय?
या स्टारबद्दल. हाच तर आहे जो करेल सगळे काही सोपे.
आणि मी या सुपरस्टारबद्दल, जो वाढवेल शेतकऱ्यांची शान.
<laughs>
<laughs> जापानी तंत्रज्ञानाने तयार केलेला धनुकाचे टाईझोम हा ठेवतो मुख्य आणि कठीण तणांवर दीर्घकाळ नियंत्रण आणि ठेवतो तणावमुक्त शेत, ज्यामुळे राहते पीक निरोगी आणि मिळतो अधिक लाभ. धनुकाचे टाईझोम, जगणं होईल सोपं, वाढेल आपली शान.